हिरवीगार झाडे नदीच्या काठी, हिरवीगार झाडे नदीच्या काठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावासारखे पती मिळाले नशीब माझे थोर, रावासारखे पती मिळाले नशीब माझे थोर. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, रावांचे नाव घेण्याची नेहमी मिळो संधी.